आज आम्ही सीना नदी काठामध्ये वांगी या गावामध्ये जे लोक अडकलेले आहेत त्या लोकांची मदत म्हणून आमच्या भोई समाजाचे दगडू काशीराम भोई चेअरमन सोसायटीचे, तसेच विठ्ठल हरिबा पतुरे व अनिल बासू पतुरे यांच्या साहाय्याने हे टोकरी जे या भोई समाजानं घेतलेली आहे, या टोकरीच्या साहाय्यानं आतापर्यंत कमीत कमी आम्ही सत्तर ते ऐंशी कुटुंबांना तिथून पलीकडे स्थलांतर केलेलं आहे आणि यामध्ये भोई समाजाचं फार मोठं योगदान आहे. माननीय आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली व बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब, ए पी आय साहेब, गावचे पोलीस पाटील असल्याने, म्हणजे सोमा खलाखडे असल्याने किंवा गावातले परसू पतंगी असल्याने सर्व कार्यकर्त्यांनी व गावातली ज्येष्ठ मंडळी सर्वांनी आम्हाला पूर्ण सहकार्य करत आहेत. आम्ही जे अडकलेले आहेत, ज्यांना खाण खायला अन्न पाणी मिळत नाही, अशा लोकांना आमच्या मंद्रुप गावचे उद्योगपती माननीय मळसिद्ध मुगळे साहेबांनी सकाळपासून फराळीची व्यवस्था केली, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तरी आता त्यांना संपूर्ण आम्ही जेवण दिलेलं आहे. तसेच आमच्या पीर महादेव परिषदेचे संस्थापक शबीर मुल्ला यांनी मोठं मन दाखवून आमच्या गावातील लोकांना राहण्याची सोय करून दिली. त्यांचं बी आम्ही गावातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. तसेच त्यांच्या मुख्याध्यापकांचं सुद्धा अभिनंदन करतो. धन्यवाद.